हॅलो मुलांनो, आज आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. तर आजचा मजेशीर खेळ काय आहे पाहूया. पहा, इथे मुले उभे आहेत, इथे मुली उभ्या आहेत. मुले विरुद्ध मुली कॉम्पिटिशन आहे, कोण जिंकणार आहे हे बघायचंय. इथे एका चौरसामध्ये चार बॉटल ठेवलेले आहेत आणि इथे सुद्धा चार बॉटल ठेवलेले आहेत. असे इथे ते एक, हे दोन, इथे एक तीन आणि इथे एक चार, या पद्धतीने आखलेले आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका विद्यार्थ्यांनी एक बॉटल उचलायची आहे, ती पुढच्या बॉक्समध्ये आणून ठेवायची आहे. एका विद्यार्थ्यांनी एकच बॉटल उचलायची आहे आणि पुढच्या बॉक्समध्ये आणून ठेवायची आहे. त्याच्यानंतर त्याने परत पाठीमागे जायचं आहे आणि त्याच्या शेजारी जो मुलगा आहे त्याला टाळी द्यायची आहे. आणि ज्या मुलाने बॉटल ठेवली तो बाजूला जाईल आणि ज्याला टाळी दिली आहे तो मुलगा पुढची बॉटल पुढच्या रकान्यामध्ये ठेवेल. असं पहिल्यांदा चार बॉटल पुढच्या ह्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे या ज्या चार बॉटल आहेत या चारही बॉटल पहिल्यांदा इथे येतील, नंतर पुन्हा एक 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 करून त्या चार बॉटल इथे येतील. एक वेळेस एक विद्यार्थी एकच बॉटल पुढे घेणार आहे. समजला काय गेम आहे? कोण जिंकणार आहे आपण पाहूया. याच्यामध्ये तुमचं कॉर्डिनेशन फार महत्वाचं आहे. ओके, रेडी आहेत तुम्ही? स्टार्ट. बरोबर बॉक्समध्ये बॉटल ठेवा. बॉक्सच्या बाहेर जर बॉटल ठेवली, चला फास्ट फास्ट. मुली आघाडीवर आहेत. येस, मुली जिंकलेल्या आहेत. मुलींसाठी जोरात टाळ्या.